बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर ते येळवण जुगाई रस्त्यावर माणगावच्या हद्दीमध्ये अपघात झाला. रस्ता ओलांडताना फॉर्च्युनर गाडीनं दिलेल्या धडकेमध्ये तीस वर्षाचा कर्याप्पा भीमाप्पा दंडापूर हा लाकूडतोड मजूर जागीच ठार झाला, तर बावीस वर्षाचा आद्रेश मल्लप्पा मर्याळ आणि तीस वर्षाचा नागप्पा मल्लप्पा मर्याळ हे दोघे गंभीर जखमी झाले. भरधाव फॉर्च्युनर चालकाला शाहूवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
बेळगाव जिल्ह्यातील लाकूडतोड मजूर शाहूवाडी तालुक्यात कामासाठी आले होते. माण पुलाजवळ या मजुरांनी आपल्या झोपड्या बांधल्या आहेत. आज सकाळी तीस वर्षाचा कर्याप्पा भीमाप्पा दंडापूर, बावीस वर्षाचा आद्रेश मल्लाप्पा मार्याळ आणि तीस वर्षाचा नागाप्पा मल्लाप्पा मार्याळ हे तिघे मजूर मलकापूरकडे चालत जात होते. त्याचवेळी भरधाव वेगानं आलेल्या फॉर्च्युनर गाडीनं रस्ता ओलांडणाऱ्या या तिघांना जोराची धडक दिली. या अपघातामध्ये भीमाप्पा जागीच ठार झाला, तर आदरेश आणि नागाप्पा हे दोघे गंभीर जखमी झाले. अपघात एवढा भीषण होता की फॉर्च्युनर गाडीचं बॉनेट पूर्ण उचकटलं होतं, तर रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. नागरिकांनी दोघा जखमींना मलकापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तिथं प्राथमिक उपचार करून दोन्ही गंभीर मजुरांना सीपीआरमध्ये पाठवण्यात आले. बेळगाव जिल्ह्यातील हे कष्टकरी मजूर शाहूवाडी तालुक्यात पोटा पाण्यासाठी आले होते. पण आज सकाळी एका तरुणाचा अपघाती मृत्यू झाला, तर दोघे जण मृत्यूशी झुंज देत आहेत. त्यामुळे या गोरगरीब कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.